नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे गांधी आणि जीना, लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. भाग 2. एक थोर पुरुष म्हणून रानड्यांनी वर्णन करण्यास न कचरणारे त्यांचे काही मित्र असून तितक्याच जिद्दीने त्यांचे हे महात्म्य नाकबूल करणारेही काही आहेत, याची तुम्हाला कल्पना आहेच. सत्य कोणत्या बाजूकडे आहे? परंतु मला वाटते हा प्रश्न दुसऱ्या एका प्रश्नावर अवलंबून आहे. तो असा की महापुरुषांचे जीवन इतिहास घडवीत नसतील तर सिनेमा नटा त्यांना अधिक महत्त्व का द्यावे? याला काही कारणच उरत नाही. यावर मतभेद आहेत. काहींचे मत असे की एखादा माणूस कितीही मोठा असला तरी तो काळाने निर्माण केलेला प्राचीनच असतो. काळच त्याला पुढे आणतो, काळच सर्व काही करतो. त्या पुरुषाने वस्तुतः काहीही केलेले नसते. माझ्या मते असे मत प्रतिपादन करणारे इतिहासाचा चुकीचा अर्थ लावित असतात. ऐतिहासिक बदल हा घडून येतो या भिन्न प्रकारची तीन मते असलेली दिसून येतात. अगस्टाईन प्रणीत इतिहासाची उपपत्ती योजनेचा क्रमशः उलगडा मात्र होय. या ईश्वरी योजनेनुसार माणसाला दुःख व युद्धाच्या प्रसंगातून काळ कंठावयाचा असून निर्णयाचा दिवस, डे ऑफ जजमेंट, उजाडेपर्यंत ते चालणार नाही. बकलच्या मतानुसार इतिहास केवळ भूगोलाद्वारे, भौतिक परिस्थितीद्वारे घडवला जातो. तर कार्ल मार्क्सने तिसऱ्या प्रकारचे मत मांडले आहे. त्याच्या मतानुसार इतिहास म्हणजे केवळ आर्थिक शक्तीची प्रतिक्रिया होय. या तीन सिद्धांतापैकी कोणताही सिद्धांत इतिहास म्हणजे थोर पुरुषाचे जीवनचरित्र होय हे मत मान्य करीत नाही. इतिहास घडवण्याच्या कार्यात माणसाला कोणतीही जागा देण्यास निश्चितच तो नाकबूल आहे. दैववादी वगळता कोणीही इतिहासाची ऑगस्टाईन प्रणीत व्याख्या करणार नाही. बकल व मार्क्सच्या बाबतीत सांगायचे म्हणजे त्यांच्या म्हणण्यात सत्य असले तरी त्यांचे सिद्धांत पूर्ण सत्याचे प्रतिनिधित्व करणारे नाहीत. मानवनिरपेक्ष शक्तीच सर्व काही आहेत आणि इतिहास घडवण्याच्या कार्यात माणसाला कसलेच स्थान नाही असे प्रतिपादन करण्यात त्यांची पूर्णतः चूकच केलेली आहे. व्यक्तिनिरपेक्ष शक्ती लक्षात घेण्याजोगे आहेत हे नाकारल्या जाऊ शकत नाहीत. तथापि व्यक्तिनिरपेक्ष शक्तीचा प्रभावही मानवी कर्तृत्वावरच अवलंबून असतो हेही मान्य केले पाहिजे.
गारगोटी सर्व ठिकाणी आढळत नाही हे खरे. तथापि जेथे आढळते तेथे गारगोटी घासून अग्नी तयार करण्यास माणसाची गरज भासते. बी बियाणे सगळीकडे सापडत नाही हे खरे. तथापि जेथे ते उपलब्ध आहे तेथे ते नीट जमिनीत पेरून, दळून, पचनाला सुयोग्य असे त्याचे अन्न बनवून अशा रीतीने शेतकीचा पाया घालण्यास माणसाची गरज भासतेच. परंतु जेथे धातू उपलब्ध असते तेथे आपली संस्कृती आणि सुधारणा ज्यावर अवलंबून आहे अशी शस्त्रे व यंत्रे बनवण्यासाठी माणसाची गरज असतेच. सामाजिक शक्ती उदाहरणादाखल घेऊया. शोककारक अशा अनेक घटना घडत असतात. अशा प्रकारच्या एका घटनेचे वर्णन थायरनने आपल्या थिओडोर रुझवेल्ट या चरित्रात केलेले आहे. तो लिहितो, प्रत्येक पंथ किंवा संस्थेत अशीही एक स्थिती येते की जेव्हा तिची वाढ खुंटते, तिच्या तरुणांसमोर आदर्श उरत नाही, तिच्या पोक्त पुरुषांना आशेची स्वप्न दिसत नाहीत. ती केवळ तिच्या भूतकाळावर जगत असते आणि भूतकाळ तसाच चालू राहावा म्हणून ती प्राणपणाने प्रयत्न करीत असते. राजकारणात जेव्हा ती कठोरतेची स्थिती पूर्णतेस पोहोचते तेव्हा त्याला आपण दुर्दम्य गतानुगतिकवाद असे म्हणतो. आणि ही दुर्दम्य गतानुगतिकता ओळखण्याची मुख्य खूण अशी की दृष्टिभंग झाल्यामुळे व जाणीवशून्य झाल्यामुळे याच्या उपचाराचीही आवश्यकता त्यांना वाटत नाही. स्वतःमध्ये बदल करून बदलत्या व नव्या परिस्थितीशी जुळवून घेण्यास असमर्थ ठरल्यामुळे एखाद्या म्हाताऱ्या माणसाने आपले अंग जुन्या आराम खुर्चीत झोकून द्यावे त्याप्रमाणे असा समाज भूतकाळात फेकला जातो. दुसऱ्या प्रकारचा प्रसंग अशा प्रकारे ऱ्हास होण्याचा नसून विनाशाचाच असतो. जेव्हा आणीबाणीचा प्रसंग ओढवतो तेव्हा अशा विनाशाचा प्रसंग नेहमीच येतो. जुने मार्ग, जुन्या श्रद्धा आणि जुने आदर्श समाजाला उचलून धरण्यास व त्याला मार्गदर्शन करण्यास यशस्वी ठरतात. नवीन आदर्श सापडल्याशिवाय अशा समाजाच्या जगण्याची शक्यताच उरत नाही. कोणताही समाज अगदी सुरळीत कधी चालत नाही. प्रत्येक समाजाला अशा ऱ्हासाची आणि विनाशाची शक्यता असलेल्या काळातून मार्ग काढावाच लागतो. त्यातून काही वाचतात तर काहींचा विनाश होतो आणि काही मात्र गतानुगतिक बनून ऱ्हासाच्या मार्गाला लागतात. असे का घडते? काही समाजात जगतात याचे कारण काय?
कार्लाइलने याचे उत्तर दिलेले आहे. तो आपल्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने लिहितो, बिकट काळ आला तरी त्यात सर्वनाश होतोच असं नाही. जर अशा काळाला एक अत्यंत श्रेष्ठ, बुद्धिमान, दूरदर्शी, काळाची गरज ओळखून सत्याची पारख करणारा, दुर्लभ्य काळातही मुक्तीची मार्ग जाणणारा व शौर्याने इतरांना त्या मार्गावर नेणारा महापुरुष लाभला तर सर्वनाशापासून तो समाजाला वाचवू शकतो. जे लोक इतिहासाच्या घडणीत माणसाने स्थान नाकारतात त्यांना हे उत्तर पुरेसे निर्णायक आहे असं मला वाटते. नवीन मार्गाच्या शोधाद्वारे संकटमय प्रसंगाला समर्थपणे तोंड दिले जाऊ शकते. जेथे असा नवा मार्ग सापडत नाही तो समाज विनाश पावतो. काळही असा नवीन मार्ग सुचवू शकतो, परंतु योग्य मार्गावर पाऊल टाकण्याचे कार्य काळाचे नव्हे, ते माणसाचे कार्य आहे. म्हणून इतिहास घडवण्यात माणूस हाही एक घटक असून परिस्थितीजन्य शक्ती, मग ती व्यक्तिनिरपेक्ष असो की सामाजिक असो, पहिल्या दर्जाचे स्थान द्यायचे असेल तर देता येईल, पण संपूर्ण कर्तृत्व मात्र तिला देता येण्यासारखे नाही. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ.